आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. ग्रामीण भागात अनेक विद्यार्थ्यांमध्ये दातांच्या समस्या जाणवतात आणि त्यावर उपचार करण्यासाठी ग्रामीण भागात स्पेशल डॉक्टरही उपलब्ध नसतात. त्यामुळेच शहरात जाऊन महागडे उपचार घेणे ग्रामीण भागातील जनतेला न परवडणारे आहे. याचाच विचार करून सामाजिक बांधिलकी जपत मोखाडा तालुक्यात प्रामुख्याने आरोग्य आणि शिक्षणावर काम करणारी ग्रामीण फर्स्ट फाउंडेशन या संस्थेने जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे मौखिक स्वच्छता जागृती आणि उपचार यावर शिबिर घेण्यात आले. यामुळेच भारतीय परंतु अमेरिकेत स्थायी असलेले तज्ज्ञ डेंटिस्ट डॉक्टर दिलशाद लखानी आणि त्यांचे पुत्र डॉक्टर समीर लखानी यांनी शाळेतील जवळपास 75 विद्यार्थ्यांची तपासणी करून दातांचे आजार, दातातील पोकळी, हिरड्यांचे आजार यावर उपचार केले. ग्रामीण फर्स्टच्या सीईओ स्वतः थायजा डायंटस मॅडम व आरोग्य टीमने दातांच्या आरोग्याविषयी विद्यार्थ्यांमध्ये गाण्यांच्या माध्यमातून जागृती निर्माण केली. तसेच सर्व विद्यार्थ्यांना दात स्वच्छतेसाठी कोलगेट आणि ब्रशचे वाटपही करण्यात आले. येत्या 2 दिवसात संस्थेमार्फत तालुक्यातील इतर गावांमध्ये ग्रामस्थ आणि मुलांसाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिरासाठी ग्रामीण फर्स्ट फाउंडेशनच्या सीईओ थायजा डायंटस, संस्थेचे प्रोग्राम मॅनेजर गंगाराम फसाळी, गावचे उपसरपंच मिलिंद बदादे, माजी सरपंच हनुमंत फसाळे उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फसाळी सर, शिक्षक राजाराम जोशी सर, गणेश वाहक सर, हर्षदा खादे मॅडम, दीपक गांगड यांच्या नियोजनात शिबिर यशस्वी पार पडले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबळी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.